नमस्कार, दीपाली केळकर या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं मनापासून स्वागत. रसिक हो, तुम्हाला काय वाटतं या शीर्षकाची एक मालिका आपण सुरू करत आहोत. पूर्वी कशा दूरदर्शनवर तेरा भागांच्या मालिका असायच्या, त्याचप्रमाणे तुम्हाला काय वाटतं ही तेरा भागांची आणि अगदी कमी वेळाची मालिका असेल. तुम्हाला काय वाटतं या मालिकेअंतर्गत आजचा विषय आहे स्वर्गीय आणि स्वर्गवासी हे दोन शब्द. म्हणजे पहा, काश्मीरचं स्वर्गीय सौंदर्य, लता दीदींचा स्वर्गीय सूर, देवतरू पारिजातक आणि प्राजक्त पुष्पाची स्वर्गीय सुंदरता आणि वैकुंठवासी, कैलासवासी या शब्दांप्रमाणे स्वर्गवासी शांता शेळके, स्वर्गवासी पंडित भीमसेन जोशी. तर स्वर्गीय आणि स्वर्गवासी या दोन शब्दांमधील हा भेद तुम्हाला पटतोय का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या मनातही असे काही शब्द असतील तर तेही जरूर सांगा. दीपाली केळकर या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. तुम्हाला काय वाटतं या मालिकेअंतर्गत नवीन शब्दांसह नवीन विषयासह लवकरच भेटूया. तोपर्यंत नमस्कार.